श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय चौवेचाळीस स्वर्ण पीठिकापूर वर्णन श्री भास्कर पंडितानं ज्या दिवशी आम्हाला त्यांचं आग्रा तिथे स्वीकारून घरी राहण्याचा आग्रह केला आणि श्रीपाद श्रीवल्लभांचा चरित्र ऐकवण्याची विनंती केली आम्ही भास्कर पंडितांचा आग्रह मोडू शकलो नाही रात्री त्यांच्याकडे वास्तव्य करून दुसऱ्या दिवशी स्नान संध्या आटोपून त्रिपुरांतकेश्वराच्या दर्शनाला गेलो तिथं श्रीपाद श्रीवल्लभांच्या अत्यंत रसपूर्ण अशा चरित्राचं विवेचन झालं आपल्या मंत्रमुग्ध केलं होत श्रीपाद प्रभूंच जन्मस्थान हे श्रोते हो श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष शिव स्वरूप आहे ते पिठिकापुरम गावी अंतर्धान पाहून काशी नगरीत अवतरित का होत आणि गंगेचं स्नान करत त्यांच्या पिठिकापुरम मध्ये अवतरित होण्यानं तेथील पिशाच्या बाधेचं निर्मूलन झालं होतं पिठिकापुरमधील त्यांच्या जन्मस्थळाची भूमी चैतन्यमय झाली होती भविष्यात काही शतकानंतर त्यांच्या जन्मस्थळी निर्माण होणाऱ्या महासंस्थानात त्यांच्या दिव्य पादुकाची प्रतिस्थापना होईल तेथील भूमी जागृत होऊन क्रमाक्रमानं आजूबाजूच्या भूमंडलास जागृत करेल तेथील जनसमुदाय पिठापुरमच्या परिसरातील दिव्याकर्षणानं आकर्षित होतील ज्या ज्या ठिकाणी श्रीपाद श्री, श्री वल्लभांनी संचार केला आणि ज्या ज्या ठिकाणी ते संचार करतील त्या त्या प्रदेशात न कळत जागृतीचा प्रभाव दिसतो आणि तसा दैवी शक्तीचा अनुभव येतो प्रत्येक मनुष्यात पृथ्वी तत्व असत हे शब्द स्पर्श रूप रस गंध या तत्वांनी बनलेलं असत योग दृष्टीने पाहता ज्या शरीरात पृथ्वी तत्व असत ते श्रीपाद प्रभूंच्या दिव्य करुणा भावामुळे पीठिकापुरम या क्षेत्री निश्चितपणे आकर्षित होतात त्यावर मी प्रश्न दिला आर्यावर्तातील लोक त्यांच्यातील पृथ्वी तत्वाच्या जागृतीमुळे पीठिकापुरम ला भौतिक रूपाने येतात का सुवर्ण पीठिकापूर महिमा श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य आणि म्हणाले

योगी तपस्वी महापुरुष या सुवर्ण पिठिकापुरात राहण्यासाठी उत्सुक असतात परंतु हे दिव्य पुरुष आपल्या सामान्य सुवर्णपीठिकापुराप्रमाणे सुवर्णकाशी नावाचे एक दिव्य क्षेत्र आहे ते बहुतेक काशीच्या विस्तारा एवढंच आहे सुवर्णकाशी चैतन्यमय पदार्थांनी निर्मित आहे काशी यात्रा तत्रैव निवासाम्यह इति ब्रुवाण सतत काशीवास फलम लभेत असं शास्त्र वचन आहे मी काशीला जात आहे आणि तिथंच राहण्याचा विचार करत आहे असं सतत म्हणणाऱ्या लोकांना सुद्धा काशीवासाच फल प्राप्त होत सुवर्ण काशीत निवास करण्यासाठी आणि काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी प्रत्येकानं त्याचं निरंतर मोठ्या श्रद्धा भावानं चिंतन केलं पाहिजे तुझ्या अन्नमय कोशाच्या संबंधित एक भौतिक पिठिकापूर येथे आहे तसंच एक भौतिक काशी सुद्धा आहे प्राणमय कोशाच्या संबंधित एक भौतिक पीठिकापूर इथं आहे तसंच भौतिक प्राणमय काशी सुद्धा आहे मनोमय कोश विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश या प्रत्येक कोशाच्या संबंधानं एक एक पीठिकापूर आणि काशी आहे या आनंदमय पीठिकापूरमला सुवर्ण पीठिकापूर असं म्हणतात तसंच या आनंदमय काशीला सुवर्ण काशी असं म्हणतात या वक्तव्यावर मी म्हणालो महोदयानी अल्पज्ञ आहे कृपा करून माझ्यावर अनुग्रह करा आणि या सुबोध विवेचन करून सांगा काही लोक काशीतील पंचक्रोश यात्रेच्या बाळा पंचक्रोश यात्रा म्हणजे भौतिक यात्रा असते वास्तविक पाहता आपण करायची असते ती यात्रा अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमय आणि आनंदमय कोश मिळवली जाणारी ही पंचक्रोश यात्रा ही आपण चैतन्य रूपानच करायची असते हेच या पंचपुरुषमय यात्रेचं गूढमय दैवरहस्य आहे श्रीपदांच्या अनुग्रहामुळे साधकाला पंचक्रोश यात्रा करण्याचं सा सामर्थ्य प्राप्त होत त्यामुळंच पंचभूतांशी संबंधित पंचमहायज्ञ श्रीपाद ग्रगूंच्या योगशक्तीने सिद्ध होतात या पंचमहायज्ञांचा प्रतीक म्हणून कुरुगड्डीजवळ पंचदेव पहाड सुशोभित केला आहे दैवरहस्याचा अनुष्ठान त्याने केलं ज्यांची योगदृष्टी आहे अशा साधकालाच हे सर्व आकलन होतं इतर सर्व सामान्य मानवांना याबद्दल काहीच बोध होत नाही श्रीपाद प्रभूंनी काशीत गंगा स्नान केलं तेव्हा गंगा माता प्रत्यक्ष गंगे स्नान करीत असा वर दिला त्यामुळं गंगा मातेचं चैतन्य सुद्धा पंचक्रोशात सामावलेला आहे तसंच गंगा मातेचं वास्तव्य पंचक्रोशात आहे यावर मी म्हणालो महाराज गंगा माता जलस्वरूप असते ना पी पंचकोशात कशी असेल मला हे समजत नाही यावर हसून भास्कर पंडित म्हणाले मला देवता या मंत्र स्वरूप असतात त्या भौतिक स्वरूपात नसतात मंत्र स्वरूप म्हणजे शब्द होय गंगा माता ही शक्ती देवता आहे चैतन्य स्वरूप असलेली ही देवता असा याचा अर्थ आहे ही भौतिक स्वरूपातील गंगा नदी ही तादात्म्य स्थितीतील अभिमान देवता आणि चैतन्य स्वरूपातील देवता आहे त्याचप्रमाणे सूर्य देवता म्हणजे चैतन्य स्वरूप जे सृष्टी दिसतात ते सूर्य खगोलात तादात्म्य स्थितीतील चैतन्य रूप देवता असतात हे धर्म सूक्ष्म गुढ दिव्य रहस्य तुला आता चांगलं समजलं असेल प्रत्येक मानवात जलतत्व असत त्याच्या शुद्धीकरणासाठी जलयज्ञ करण्याचा संकल्प करतात त्यासाठी ते दररोज काशीतील गंगास्नानास जातात या योग प्रक्रियेमुळे भौतिक रूपात असलेल्या जलवासनेला पवित्रता येते पवित्र अशा नद्या आपल्या अतिपवित्र जलांनी मानवांचं मालिन्य दूर करून त्याला पवित्रता प्रदान करतात गंगा गोदावरी यासारख्या महानद्या पापी मानवाने त्यांच्यातील स्नानानं अपवित्र होतात या नद्यांमध्ये जेव्हा चैतन्य स्वरूप महापुरुष आणि पुण्यात स्नान करतात तेव्हा या महानद्या पूर्ववत पवित्र होतात जलयज्ञ करण्याचा अर्थ म्हणजे जीवराशींच्या शरीरात जलस्वरूप आणि जलतत्वांचं शुद्धीकरण असतं श्रीपाद श्रीवल्लभ सार्वभौम आहे केवळ एका आदेशानं कोट्यांनी कोटी ब्रह्मांडाची रचना रक्षण आणि विलय करणारे असे महान त्रिमूर्ती सुरू दत्त प्रभुज आहेत एका युगात भारद्वाज मुनींना दिलेल्या वचनानुसार भारद्वाज गोत्रातील सावित्री काठक का महायज्ञ केलेल्या पुण्यस्थळी म्हणजेच पीठिका पुरवण्या जावी श्रीपाद प्रभूनी अवतार घेतला त्यांच्या अवताराच प्रयोजन महायोग्यांना महासिद्धांना महापुरुषांना अनुग्रहित करून त्यांच्या कर्वी धर्माचा उद्धार करायचा आहे त्यांनी या अवतारानंतर नरसिंह सरस्वती अवतार घेणार असल्याचं सांगितलं या दिव्य वचनावर जे कोणी दाखवतील आणि श्रीपाद प्रभूंच्या अवताराची जी अवहेलना करतील पिशाच योनी प्राप्त होईल ते बलही आणि अत्यंत हीनदीन अवस्थेत प्राप्त होऊन नरकयातना भोगतील अशा पापी व्यक्तीना गाणकापूर इथं श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या अवतारात विमुक्ती मिळेल असं श्रीपादांनी सांगितलं आहे तो लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ यांचा चरित्रामृत ग्रंथ अक्षरशः हा अक्षर ग्रंथ सर्व भाषांमध्ये अनुवादिला जाईल या महान कोणत्याही भाषेत पारायण केलं असता त्याचं विशिष्ट फळ प्रत्येकालाच मिळेल याचं भाषांतर करणाऱ्याची योग्यता असणाऱ्याची निवड ते स्वतःच करतील या ग्रंथाचा अनुवाद करणारे आणि अनुवाद करण्यास सहाय्य करणारे संबंधित यांच्यावरही महाराजांची विशेष कृपा होईल हा ग्रंथ पुण्य मंदिरात ठेवून त्यांची पूजा केल्यास त्यांना होईल या ग्रंथ कलयुगात सर्व शुभ गोष्टी घडतील असं महाप्रभू म्हणाले तुझंही घेतील त्यावर मी म्हणालो महाराज तुम्ही सांगितलेलं सर्व योग्यच आहे पण मी पंडित मुळीच नाही शिवाय वेद वेदांताचे ज्ञानाविषयी मी अनभिन्न आहे या अल्पज्ञाकडून आपण केवढं महत्कार्य करून घेत आहात याचा मला आश्चर्य वाटतं आणि आनंदही होतो यावर भास्कर पंडित म्हणाले खर तर असं आहे की रोग बळावतात परंतु आश्चर्य की अद्भुत अशी कार्य काही न येणाऱ्या सामान्य व्यक्तीकडून करून घेण्याचा श्रीपाद प्रभूंचा नित्य विनोदी स्वभाव आहे हे त्यांच्या दिव्य शक्तीच निदर्शन आहे एके दिवशी एक, एक, एक संन्यासी पीठिका कुडमध्ये कुक्कुटेश्वर मंदिरात आले त्यावेळी श्रीपाद श्री वल्लभ बाल अवस्थेत होते श्री नरसिंह वर्मा महाशय आणि श्री व्यंकटप्पय़ा श्रेष्ठी महाशय बालक श्रीपाद श्री बंदा गाडीतून कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले त्यावेळी ते संन्यासी स्वयंभू श्रेष्ठी म्हणाले या साधूला मंदिरात काय येऊ दिलं नरसिंह वर्मा श्रीपादांना हक्केच म्हणाले अरे बाळा ते संन्यासी आहेत त्यांना राग आल्यास आपणास ते शाप देतील श्रीपाद म्हणाले म्हणजे यांना राग सुद्धा येत होतात मासे पकडून ज्यांच्या जवळ माशांचा वास येतो त्यांना का संन्यासी म्हणावं इतक्या त्या संन्याशांना डोळे उघडले त्यांच्या जवळ माशांचा वास येत होता तेही त्या संन्याशांना समजलं ते खरेखुरे संन्यासी होते त्यांनी श्रीपादांकडे पाहिलं त्यांना मत्स्य अवतारातील श्री विष्णूंची आठवण झाली तेव्हा हो श्रीपाद म्हणाले तुमच्या कमंडरूत सुद्धा छोटे छोटे मासे आहेत तुम्हीच पहा संन्याशावर विशेष अनुग्रह संन्याशाला कमंडलूत मासे पाहून खूप आश्चर्य वाटलं श्रीपाद त्या संन्याशाकडे तीव्र नजरेने पाहत होते तितक्या ते संन्यासी अंतर्मुख झाले त्यांना योगदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्त नलिकेतील विभिन्न द्रवातील लहान लहान थेंब मत्स्याकार असल्याचं त्यांना जाणवलं ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतीचं प्रदर्शन करत होते एक एक थेंब जणू काही एका एका वासनेचं रूप घेऊन माशांच्या आकारात तरळत होता हा मत्स्यावतार प्रक्रिया म्हणतात की हीच काय असं आश्चर्यचकित होऊन ते संन्यासी ओरडले या सूक्ष्म थेंबाविषयी ज्ञान प्राप्त झाल्यास प्रपंचातील सर्व वासनांवर नियंत्रण ठेवता येणं शक्य असल्याचं त्या संन्याशाला कळालं संन्यासी बहिरमुख झाले त्यांनी मंद हास्य करीत श्रीपादांच्या मुखाकडे मोठ्या श्रद्धा पाहिलं श्रीपादांनी सुद्धा मंद हास्य करत त्यांच्याकडे पाहिलं संन्यासी श्रीपादांच्या चरण कमलावर नतमस्तक झाले श्रीपादांनी मोठ्या प्रेम उभरानं आपला हात त्या संन्याशाच्या मस्तकावर ठेवून त्यांच्यावर अनुग्रह केला त्या स्पर्शानं त्या संन्याशाच्या शरीरातील माशाचा वास लुप्त झाला आणि त्या जागी दैवी सुगंध येऊ लागला त्यावेळी त्या, त्या संन्याशास पराशर मुनी आपल्या कृपा दृष्टीनं मत्स्य शरीरात येणाऱ्या माशाचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याच्या घटनेची स्मृती झाली याच प्रमाणे पतिव्रता मातलीच्या शरीरातून सुगंध येत असे म्हणून तिला सुवासिनी असं म्हणत ज्याप्रमाणे शरीरातील अनुभूती सुवासात परिवर्तित होतात त्याप्रमाणे भौतिक शरीरात सुद्धा बदल होऊन सुवासाची अनुभूती येते असा श्रीपाद प्रभूंनी त्या संन्यासाला बौद्धबोध केला यानंतर श्रीपाद म्हणाले अरे बाबा तुला मत्स्य अवताराबद्दल कळालं दैवी प्रकृती आणि असुरी प्रकृती यांना कुर्मावताराचा आधार आहे मंदार पर्वताला कुरुमावर प्रस्थापित करून देव समुद्र समुद्रमंथन केलं होत तू अंतर्मुख होऊन कासव ज्याप्रमाणे संकटाचे समयी आपली आपल्या आपल्या स्वाधीन ठेवल्यास मोठा योगी होशील असं न केल्यास बहिर्मुख होऊन सर्व दुर्गुणांनी युक्त होऊन राक्षस होशील तू बहिर्मुख झाल्या क्षणीच कोणीतरी तुला मारून टाकेल तुला जीवन हवं असल्यास तू अंतर्मुख होऊन योगाभ्यास कर असं केल्यास तुझी सर्व बंधनातून सुटका होईल श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो धनश्रुती उज्ज्वल भविष्यासाठी